नमस्कार भावांनो, आज चालू असलेलं मौजे गट्टेवाडी मैदानामध्ये बकासूरचा, तेजाचा तसेच घरणिकीचा राजा शंभू वादल यांचे सेमी क्रमांक किती हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, आज टोटल गट होते एक्केचाळीस. आज कमीच गाड्या नोंद झाल्या होत्या, त्यामुळे लवकरच गट झालेले आहेत. आता सेमी सेमी फायनल पुकारून झालेले आहेत. तर आपला बकासूरचा सेमी क्रमांक आहे सेमी क्रमांक एकमध्ये तास दोनवर. सेमी क्रमांक एकमध्ये तास दोनवर आपल्याला सेमी एकमध्ये प्रेक्षणीय सेमी बघायला भेटणार. त्याच्यामध्ये विरोधात असणार आहे अ, सम्राट साईची गाडी आणि विरुद्ध स्वराज. म्हणजेच काय, बकासूर दुर्गा विरुद्ध साई सम्राट विरुद्ध स्वराज असा सेमी क्रमांक एकमध्ये आपल्याला प्रेक्षणीय लढत बघायला मिळणार आहे. विठ्ठल नानांचा तेजा, विठ्ठल नानांचा तेजाचा सेमी क्रमांक चारमध्ये तास सहावर, सेमी क्रमांक चारमध्ये तास सहावर विठ्ठल नानांचा तेजा पालणार आहे. आणि सेमी क्रमांक सहामध्ये देखील प्रेक्षणीय लढत बघायला मिळणार आहे. घरणिकीचा राजा आणि शंभू विरोधात वादल आणि द्वारलीचा हरण्या. द्वारलीचा हरण्या वादल विरुद्ध राजा शंभू सेमी क्रमांक सहामध्ये. तर सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद भावांनो.